रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
काजू बीला वाढीव दर मिळाल्यामुळे शेतकरी वर्गात आनंद. अधिक दरासाठी सुरभी काजू प्रक्रिया उद्योग अग्रेसर. स्थानिक काजू बीला अधिक दर मिळावा यासाठी सुरभी काजू प्रक्रिया उद्योग ढोलगरवाडी कायम अग्रेसर असतो. काजू बीला अधिक दर मिळावा अशी शेतकऱ्यांची इच्छा असते, पण काजू उद्योग हा जागतिक भाव असल्याने बाजारभावाप्रमाणे काजू बी खरेदी करावी लागते. पण व्यवसायासाठी नफ्यामध्ये शेतकऱ्यांना सामावून घेण्यासाठी एप्रिल मे 2023 मध्ये स्थानिक काजूबीला अधिकचा प्रति किलो 4 रुपये दर देण्यात आला आहे. 724 शेतकऱ्यांनी 138 टन बी काजू दिली आहे. त्यासाठी 5,52,000 इतक्या रकमेचे वाटप करण्यात आले.
खरेदीनंतर शेतकऱ्यांना बोनस स्वरूपात अधिकचा दर देण्याची काजू उद्योगातील ही पहिलीच घटना आहे. यामुळे काजू उद्योगामध्ये शेतकऱ्यांना बोनस देण्याची प्रथा रूढ होण्यास मदत होईल, असे प्राध्यापक दीपक पाटील यांनी सांगितले. सुरभी काजू उद्योगाला मार्गदर्शकांच्या भूमिकेमध्ये असताना शेतकरीही डोळ्यासमोर ठेवून निर्णय घेत आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष SN Patil यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये महाराष्ट्रामध्ये काजू उद्योगांमध्ये नवीन पायंडा निर्माण झाला असून याचा फायदा शेतकऱ्याला होणार आहे. दिलेल्या वाढीव दरामुळे शेतकरी वर्गातून आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून आपली पिकवलेली संपूर्ण काजू सुरभी काजू प्रक्रिया उद्योगाला देऊन सहकार्य करण्याचे आवाहन केलं. पाहुणे म्हणून झिम्मांना निंगाप्पा पाटील उपस्थित होते. रामकृष्ण पाटील यांच्या हस्ते धनादेशाचं वाटप करण्यात आलं. प्रोपायटर सुजाता पाटील, व्यवस्थापक गावडू बांगिलेकर, दौलत पाटील, निवृत्ती गावडे, संजय पाटील, सुनील सावंत, वाकोबा पाटील इत्यादी बहुसंख्येने शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.